नमस्कार, मी पूनम मॅकेटीस, थ्री डी न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बोरिवलीमधल्या वकिलांच्या एकजुटीचं सर्वत्र कौतुक केलं जाते. मुंबईतील बोरिवली कोर्टात काम करणारे वकील डोंगरे दिवे यांना काही गुंडांनी बंदी बनवलं होतं. वकिलांना न्याय मिळण्यासाठी आणि डोंगर दिवे यांची सुटका होण्यासाठी एकत्र येऊन जोरदार पाठपुरावा केला.
बोरिवली कोर्टातील मान्यवर वकिलांना डोंगरदिवे यांना गुंडांनी बंदी बनवल्याची बातमी मिळताच बोरिवली कोर्टातील मान्यवर वकिलांनी एकत्र येऊन गुंडांच्या विरोधात आवाज उठवला. त्यांनी पोलिसांना गुंडांच्या विरोधात कारवाई करण्याची मागणी केली. पोलिसांनीही वकिलांच्या मागणीला गांभीर्याने घेतलं आणि गुंडांना अटक केली. या घटनेमुळे कायद्याचा भंग करणाऱ्या गुंडांवर एक मोठा इशारा मिळाला आहे. कायद्याचा भंग करणाऱ्या गुंडांना हे समजलं आहे की जर त्यांनी कायद्याचा भंग केला तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई होऊ शकते. कायद्याचा भंग करणाऱ्या गुंडांवर एकजूट होऊन आवाज उठवणं आवश्यक आहे. जर आपण एकत्र येऊन गुंडांच्या विरोधात आवाज उठवला तर त्यांना कायद्याची भीती वाटते आणि ते आपले कृत्य थांबवतात. Bureau report, three D news, Borivali.
नमस्कार, थ्री डी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. थ्री डी न्यूज आता संपूर्ण महाराष्ट्रभर. थ्री डी न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या थ्री डी न्यूज चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.